नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. नीरा खोऱ्यात संततधार पाऊस, नीरा खोऱ्यातील धरण साठ्यामध्ये वाढ. मागील वर्षीच्या तुलनेत वीर धरणात 21% पाणीसाठा अधिक, तर नीरा खोऱ्यातील धरणसाठ्यामध्ये गेल्या वर्षीपेक्षा 6% वाढ. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील काही दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावली. वीर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये यामुळे वाढ झाली असून वीर धरणात 63.80% पाणीसाठा झाला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत हा पाणीसाठा 21% जास्त आहे. तर वीर धरणाच्या दोन्ही कालव्यातून सिंचनासाठी आवर्तन सुरू करण्यात आले. यामध्ये वीर धरणाच्या डाव्या कालव्यातून 600 क्युसेक्स तर उजव्या कालव्यातून 1030 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येत आहे. मागील वर्षीच्या तुलनेत वीर धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढली असून सध्या धरणात 63.80% इतका पाणीसाठा झाला असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. नीरा नदीच्या खोऱ्यात वीर, भाटघर, नीरा देवघर व गुंजवणी या चार धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली. तर हा पाणीसाठा आता 54.58% म्हणजेच 27.700 TMC इतका झाला आहे. याबाबतची माहिती शाखा अभियंता शुभम सावंत व लक्ष्मण सुद्रिक यांनी दिली. मंगळवार दिनांक 23 रोजी घेतलेल्या आकडेवारीनुसार वीर धरणात 63.80% म्हणजेच 6 TMC पाणीसाठा झाला आहे. गेल्या वर्षी याच दिवशी 42% पाणीसाठा होता. भाटघर धरणात 57.34% म्हणजेच 13.470 TMC पाणीसाठा झाला आहे. गेल्या वर्षी याच दिवशी या धरणात 45.90% पाणीसाठा होता. नीरा देवघर धरणात 50.19% पाणीसाठा झाला आहे, म्हणजेच 5.887 TMC पाणीसाठा झाला असून गेल्या वर्षी याच दिवशी 55.35% पाणीसाठा झाला होता. गुंजवणी धरणात 63.88% पाणीसाठा आहे, म्हणजेच या धरणात 2.375 TMC पाणीसाठा झालेला आहे. गेल्या वर्षी याच दिवशी या धरणामध्ये 45.96% पाणीसाठा होता. तर भाटघर, नीरा देवघर, गुंजवणी आणि वीर या धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडत असून ओढ्या नाल्यांमधून येणाऱ्या पाण्यामुळे चारही धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. गेल्या वर्षी आजच्या दिवशी चार धरणात मिळून 47.31% पाणीसाठा झाला होता. चालू वर्षी या चार धरणांमध्ये 54.58% म्हणजेच 27.700 TMC पाणीसाठा झाला आहे. नीरा नदीच्या धरण साखळी क्षेत्रातील गेल्या वर्षीची आकडेवारी पाहिल्यास या वर्षीच्या धरणसाठ्यामध्ये तब्बल 6% अधिक वाढ झाल्याचं पाहायला मिळतं आहे. वीर धरणातील या पाणीसाठ्याबद्दल अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्याकडे घेऊन येणार आहोत. त्यामुळे ही अपडेट मिळवण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.